Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यातील कोळदा येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. ढोल ताशांच्या गजरात आणि जय आदिवासींच्या घोषणांनी भव्य मिरवणूक ठरली सर्वांचे आकर्षण. नमस्कार, पंचनामा न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका खास सोहळ्याबद्दल बोलणार आहोत, जिथे संस्कृती आणि एकतेचा मिलाप बघायला मिळाला. नवापूर तालुक्यातील कोळदा गावात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन नवापूरचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरत गावित यांच्या हस्ते झाले. या ऐतिहासिक क्षणी त्यांनी याहामोगी माता, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाज्या नाईक, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाज्या नाईक, जननायक तंट्या भील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या दिनाचे औचित्य साधून राणीकुंड येथील शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि कोळदा प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी त्यांच्या पारंपरिक आदिवासी नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या अप्रतिम नृत्याने संपूर्ण वातावरण चैतन्यमय झाले होते. शिवाय महिला बचत गटाच्या महिलांनीही खास गीते सादर केली. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आदिवासी संस्कृतीचे महत्त्व आणि तिचे जतन करण्यावर भर दिला. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा "शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा" हा महान मंत्र पुन्हा एकदा उपस्थितांना समजावून सांगितला आणि आदिवासी बांधवांना अन्यायाविरुद्ध एकत्र येऊन लढण्याचे आवाहन केले. भरत गावित यांनीही आपल्या भाषणात तरुणाईला एकतेचा संदेश दिला. त्यांनी मोबाईलच्या अतिवापराचे दुष्परिणाम सांगितले आणि त्याचा वापर फक्त शैक्षणिक कामासाठीच करण्याचा सल्ला दिला. तसेच व्यसनांपासून दूर राहण्याचा अत्यंत महत्त्वाचा संदेशही त्यांनी तरुणांना दिला. या सोहळ्याचा शेवट झाला तो एका भव्य मिरवणुकीने. ढोल ताशांच्या गजरात आणि जय आदिवासीच्या जयघोषाने कोळदा गावातील रस्ते दुमदुमून गेले होते. ही मिरवणूक सर्वांसाठीच एक खास आकर्षण ठरली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कोळदा गावाचे सरपंच तेजस वसावे, माजी सरपंच अभयसिंग वसावे आणि संपूर्ण ग्रामस्थांनी केले. बॅनर व सजावटीने गाव उत्साहमय झाले होते.
जहाँ साजरा केताई तुमा बोठान मालूम वेरांदो जे, कारण जहाँ या संयुक्त राष्ट्र संघ हाय, ईम 192 देश हाय, ईम आपू भारत देश भी हाय. आणि आरसी दादा आख्यो की बेरोजगारी, आरोग्य, गरिबी, ई आपू आदिवासी जो समाज हाय, वो मोठा जगाम रेणारो समाज हाय. आणि आदिवासी आख्यो की मूळ निवासी, मोठ्या वात विषय गोगु नाही आहे. परंतु जहाँ जे या युनियन 192 देश हाय, यहाँ की ठरव्यो की आदिवासी हक्क ત્યાં मोठ्या म्हणजे मालूम वेरांजोजे, त्या खातर 9 ऑगस्ट ओ दी साजरो केरांजोजे आणि 1994 सालालने आदिवासी दिन आपू खूप मोठ्या उत्साह की आपू ही भारत देशाम, आपू खेडेगावाम, पाडाम खूप मोठ्या संख्ये की आपू साजरो की रहले हाय. जहाँ भारत देश 1947 सालाल स्वतंत्र वेयो आणि बाबासाहेब आंबेडकराई जो 26 जानेवारी 1950 साल संविधान जो आपू आत्ता घटना आत्ता ती साजर केई, ते खेरा म्हणजे 22 भाग, 12 अनुसूची आणि 395 अनुच्छेद लेखला आहे. त्या अनुच्छेदाम आदिवासी लोकांना खूप म्हणजे आपण्याने जे काय आपू आखता हा की जे आपू सुरक्षा रांजोजे, आपू संरक्षण वेरांजोजे, तीम लेखलो आहे. परंतु आज आपू आदिवासी लोकांहो अन्याय अत्याचार वी रेलो आहे. ते गोठे आम्ही काय वाद आखणू सारखो ना आहे, परंतु ई दाखवू सराई जाई की आख्यो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकराई आखलो हाय, कारण जोपर्यंत आपू तो शिक्षण लेते हैं, ते शिक्षण वेयानंतर आपू संघटित ना वी रिया. आज खूप मोठी अडचण ईज आहे की तुम्हा आम्हा मोठ्यान एकमेका विरोधाम उठते हैं, काही गोठ्या रेत्या तीम संघटित ना वेते आणि संघटित विन खेरो म्हणजे एक मोठो संघर्ष वेरांजोजे.
पासून आभार व्यक्त को हो. एक सुंदर दिही, एक सुंदर कार्यक्रम आयोजित कोत आहा आणि ही आख्याजमा माता भगिनी है ओ सांस्कृतिक कार्यक्रम आनंद ली रोयला हेता. पण त्या सांस्कृतिक कार्यक्रमा बरोबर आपे सुद्धा एक समाजा जबाबदारी है आणि ती समाजा जबाबदारी आपा व्यवस्थित रीते, हारी रीते पार पाडी रोयला है, त्याबद्दल मनापासून तुम्ही सुद्धा आभार मानू. पण ही एक विनंती भी कहूँ की जी समाजा चालीरीती, समाजाम जी काही घटना होई रोयल्या आहे, त्या घटना भी आपण एरा पडणारे है. ही तरुण मंडळी बी खूप है. त्या आखा तरुण मंडळीनी मा विनंती है की येणाऱ्या दिहाम आदिवासी समाज असंघटित राह जोजे, संघटन राह जोजे. ज्या समाजा निमित्त आपे ओळख है, ती ओळख आपला लिजा हाटी आखाई एकमेकाल सहाय्य करान जोजे, मदत करान जोजे. आज जर एरा जाय तर ज्या खास मा तरुण बंधू भगिनी है, त्याहान विनंती है की आपा વધારે जास्त कोई मोबाईल वापर कोता हा, पण त्या मोबाईल वापर जर आपा अभ्यासक्रमा जर उपयोग कोयो तर एक तो हारो मार्गदर्शक है, हारो मित्र है, पण त्या मोबाईला दुष्परिणाम जर एरा जाय तर तो मोबाईल सुद्धा आपण वाईट मार्गाला ली जाई सके है. आणि आजची जी मा तरुण पिढी है, त्याहान विनंती है की व्यसन जी लागलो है, ती व्यसन आपे बंद वरान जोजे. बऱ्याचशा नवापूर एरियाम आमा येत हा, विसरवाडी भागाम, चिचपाडा भागाम आपे तरुण तरुण पोहा है, त्या गांजा सिगरेट पीता हा. आम्ही हात जोडीन विनंती है, हेंकी नाही ओरान जोजे, समाज वो आगला हो जान जोजे, समाज सक्षम रान जोजे.
नवीन तंत्रज्ञान या जगा में, या देशा में आलो, परंतु आज भी मा आदिवासी समाज विकासा पेने दूर है. आज भी गरीबी जीवन जगी રહેલો है. आरोग्य सुविधा नहा आणि अनेक अन्याय अत्याचार पीडित आज आदिवासी समाज या देशा में है. आती जंगला विषय वेरी तिने आदिवासी समाजाला हटवा, सरकारा प्रकल्प राबवा आणि तिहाला विस्थापित केला. ओ जो संकल्प आज भारत देशा में आणि भारत देशा सरकार की रहलो है, ओ आदिवासी वे खूप मोठो अन्याय अत्याचार है आणि या दखल आपुन ला पडणारी है. 9 ऑगस्ट आपू कहा साजरा केते हैं? एकण पोलीस पाटील साहेब आख्यो का 1994 पासून या सुरुवात वेई. राष्ट्रीय संयुक्त संघ जो है, युनो आखते हैं आपू या जगा में, ते वेयो का या देशा में आदिवासी ओ दर्या खराम रहलो है, या विकास ना वेलो है, ओ आज भी जो प्रमुख प्रवाह.
अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा तुमचं चॅनल Panchanaama News नवापूर.